नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हवामान खूप लहरी झालंय. उन्हाळा आहे का पावसाळा आहे हेच आपल्याला कळत नाही आणि आपण रोज बातम्या वाचतोय, ऐकतोय. देशदूतमध्ये पण तुम्ही वाचताय की या सगळ्या लहरी हवामानामुळे आणि अवकाळी पावसामुळे आपल्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. कांद्याचं नुकसान झालेलं आहे, भाजीपाल्याचं नुकसान झालेलं आहे, द्राक्षाच्या वेलींना सुद्धा नुकसान झालेलं आहे. ह्या हा सगळा खूप मोठा एक फटका या कृषी क्षेत्राला बसलेला आहे. या अशा काळात या येणाऱ्या खरीप हंगामाचं नियोजन कसं करावं, या अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीकडे कसं बघावं, त्याच्यातून काय शिकावं, या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यासाठी आपल्या बरोबर आहेत कृषी तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद रसाळ सर. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार.
रसाळ सर या आधी पण देशदूतच्या कट्ट्यावर आलेले आहेत. ते डीन म्हणून रिटायर झालेले आहेत कृषी विद्यापीठ राहुरीमधनं आणि त्याच्या आधी गहू संशोधन केंद्रामध्ये त्यांनी खूप मोठा कार्यकाळ त्यांचा घालवलेला आहे संशोधन करण्यामध्ये. तदनंतर ते अनेक कृषी महाविद्यालयात कार्यरत होते. आता नुकतेच ते मुख्य मुक्त विद्यापीठाचे रिजनल डायरेक्टर म्हणून रिटायर झालेले आहेत. तर सर, एवढा मोठा अनुभव घेऊन आज तुम्ही या क्षेत्रात आहात. तुमच्याकडनं आपण अपेक्षा करूयात की शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन मिळेल. जसं मी म्हटलं की उन्हाळ्यातच पावसाळा आला आणि खूप सारी गडबड करून गेला, तर नेमकं काय झालं?
मॅडम, आता ह्या वर्षी आपण बघितलं की मे मध्ये म्हणजे बऱ्यापैकी उष्णता जी आपल्याला अपेक्षित असती तर हा संपूर्ण मे जवळजवळ हा पावसाळ्यात गेला आणि त्याचं प्रमुख कारण जे आहे की आपला बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या ठिकाणी जी उष्णता निर्माण झाली आणि उष्णता सोबतच आर्द्रता आणि वाऱ्याचा वेग आणि ह्या सर्व गोष्टी जुळून आल्यामुळे साधारण मार्च, एप्रिल आणि मे ह्या तीन महिन्यात ह्या गोष्टी झाल्यामुळे तिथं कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि त्याचा परिणाम म्हणून मे महिन्यात आपल्याला संपूर्ण मे मध्ये अनेक ठिकाणी खूप अवकाळी पाऊस झाले, अनेक नुकसान झालं.
हम्म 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 हम्म
आपण बघतोय की नाशिक जिल्ह्यात सुद्धा खूप ठिकाणी, आता नाशिकचा जर विचार केला तर निफाडला जवळजवळ दोनशे त्रेसष्ट मिलीमीटर फक्त मे मध्ये पाऊस झाला, इगतपुरीमध्ये तीनशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला.
पाऊस आहे.
आपल्या नाशिक जिल्ह्याची जर आपण सरासरी बघितली तर पाचशे ते चौतीसशे पर्यंत ही सरासरी. इगतपुरी सारखा भाग हा जवळजवळ इगतपुरीमध्ये साधारण साडेतीन हजार पर्यंत पाऊस असतो, निफाडची सरासरी ही साडेपाचशे. तर इतका जो हा फरक आहे आणि असा जर पाऊस झाला तर निश्चित यावर्षी शेतकऱ्यांचं प्रामुख्याने कांद्याचं खूप मोठं नुकसान झालं, भाजीपाल्याचं नुकसान झालं आणि त्याचा परिणाम म्हणून बरेचसे आर्थिक जी शेतकऱ्यांची व्यवस्था असते ती निश्चित कोलमडती आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता इथून पुढचे नियोजन जे करायचंय ते सुद्धा खूप काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे.
हम्म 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 गरजेचं आहे. तुम्ही अगदी योग्य म्हणालात की मे मध्ये जे काही काढलेलं होतं ते विकलं जाणार होतं आणि त्याच्यावर पुढच्या खरीपाचं नियोजन होतं.
नियोजन
पण मग अशा परिस्थितीत आता शेतकऱ्यांनी नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यावं?
आता प्रामुख्याने पाऊस तर चांगला झालेलाच आहे आणि आता monsoon सुद्धा आपल्याकडे आता दाखल झालेले आहे.
हम्म.
त्यामुळं दरवर्षी साधारणपणे सात जून नंतर आपल्याकडे monsoon दाखल होत असतो, परंतु यावर्षी तो आठ दिवस अगोदर आल्यामुळे आणि आता शेतकऱ्यांना एकच विनंती अशी राहील की बऱ्याचशा ठिकाणी पाऊस खूप झाला आहे, ज्या ठिकाणी पेरणी योग्य परिस्थिती असेल किंवा वापसा चांगला असेल त्यांनी निश्चित पेरणीस हरकत नाही, कारण monsoon यावर्षी एकशे दोन टक्केपेक्षा जास्त सांगितलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे पाऊस जरी झाला नाही तरी पाण्याची उपलब्ध असल्यामुळे आपण त्या पिकासाठी पाण्याची निश्चित व्यवस्था करू शकतो.
करू शकतो.
आणि सर्वप्रथम आता ह्या पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणी माती पण वाहून गेलेली, बरचसं मायक्रोन्युट्रिएंट्स किंवा न्यूट्रिएंट्स शेतीतले हे कमी झालेले असतात. त्यामुळे जर शेतकऱ्यांनी माती परीक्षण जर केलं तर निश्चित आपल्या मातीमध्ये काय कमतरता आहे याचं आपल्याला निदान करून त्या आधारे जर आपण खतांचं नियोजन केलं तर पुढील येणारं जे पीक आहे त्यासाठी त्याचा निश्चित चांगला उपयोग होऊ शकतो.
हम्म. हम्म. अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगताय की सगळ्यात पहिले तर माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे, कारण की एवढ्या पावसाने वाहून गेलेल्या मातीत काय काय गेलं हे आता आपल्याला कळणार नाहीये.
निश्चित माहीत नसतं,
तर त्याच्यामुळे माती परीक्षण झालं तर पुढचं नियोजन हे चांगलं होईल. आपण मागच्या दोन हंगामात असं बघितलं की शेतकऱ्यांना दुबार पेरण्या कराव्या लागल्या, की एकदा पाऊस पडून गेला मग त्यांनी पेरण्या केल्या आणि खूप कालावधीसाठी पाऊसच पडला नाही आणि मग परत दुबार पेरणी करावी लागली.
हो, पाऊसच नाही आला.
तर आता शेतकऱ्यांची मनस्थिती अशी आहे की काय करावं, की आता पेरावं की नाही पेरावं, म्हणजे आता त्यांनी निर्णय काय घ्यावा?
अतिशय खूप चांगला प्रश्न मॅडम आपला. आता खूप शेतकरी संभ्रमात आहे, परंतु हवामान शास्त्राचा असा अंदाज आहे की यावर्षी monsoon सुद्धा चांगला राहणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं जो गॅप जो पडतो पावसामध्ये किंवा जी ओढ दिली जाते ती यावेळेस निश्चित राहणार नाही.
हम्म.
त्यामुळे ज्यांना पेरणी शक्य आहे किंवा ज्यांच्या शेतात वापसा असेल त्यांनी त्या पिकांचं नियोजन आता करणं अतिशय गरजेचे आहे.
हम्म.
आणि यासाठी प्रामुख्याने सर्वात महत्वाचं आहे यांना बियाण्याची उपलब्धता.
उपलब्ध.
आता समजा आपण कांद्याचा नाशिक जिल्हा जर विचार केला तर कांद्यासारखं खूप महत्वाचं पीक या नाशिक जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात घेत असतात.
बरोबर.
आणि आता मला सांगायला या ठिकाणी आनंद म्हणण्यापेक्षा की आता आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जवळजवळ अकरा टन बियाणे कांद्याचं एक दोन दिवसापूर्वीच विक्रीसाठी उपलब्ध होतं फुले समर्थ म्हणून.
हम्म. करून दिलं. हो.
आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा निफाड संशोधन केंद्रात पाचशे किलो होतं, पिंपळगाव संशोधन केंद्रात पाचशे किलो होतं आणि मालेगावला जे आता आपलं नवीन कृषी संकुल जे झाले त्या ठिकाणी सुद्धा आपण हजार किलो बियाणे विक्रीसाठी ठेवलं होतं.
परंतु यामध्ये असं आहे की बियाणे शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे आपण पुरवठा करू शकत नाही, कारण हे जे बियाणे हे दोन ते तीन तासात प्रत्येक ठिकाणी संपून जातं आणि हे संपलेलं त्या त्या दिवशी संपलेलं आहे.
बरोबर. संपलेलं आहे.
परंतु आता आपल्याकडे बरेचसे फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनी आहे किंवा शेतकरी उत्पादक कंपनी ज्यांनी स्थापन केलेली आहे आणि मग हे कंपनी राहुरी विद्यापीठाकडून मूलभूत बियाणे त्या घेतात आणि एक चांगल्या प्रतीचं ते बियाणे तयार करतात.
हम्म. हम्म. घेतात. बरोबर.
तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला जे जे वाण आपल्याला पेरायचे असतील किंवा जे पिकं आपल्याला करायचे असतील त्याचं बियाणं सर्वप्रथम शेतकऱ्यांनी आपल्या ताब्यात घेणं खूप गरजेचं आहे. कारण पेरणीच्या वेळेस ज्यावेळेस आपण धावपळ करतो त्यावेळेस आपल्याला बियाणे उपलब्ध होत नाही.
गरजेचं आहे. हम्म.
मग बाजारात जे बियाणे असेल ते आपल्याला घ्यावं लागतं, मग त्याचा सोर्स आपल्याला माहीत नसतो, बियाण्यातही अनेक अडचणी येतात आणि मग त्या पर्यायाने शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
घ्यावं लागतं. हम्म.
त्यामुळे पहिली काळजी शेतकऱ्यांनी बियाण्याच्या बाबतीत करणं खूप गरजेचं आहे.
नुकसान. आणि तुम्ही आता हे कुठे कुठे उपलब्ध आहे ही पण माहिती शेतकऱ्यांना दिलेली आहे की या या ठिकाणून जर का त्यांनी प्रयत्न केला तर त्यांना
बरोबर आहे. आणि त्यातही शेतकऱ्यांनी जर थोडं राहुरी कृषी विद्यापीठाच्या संपर्कात राहिले, आपल्याकडे वेगवेगळे कृषी संशोधन केंद्र आहे, कृषी महाविद्यालय आहे, कृषी विज्ञान केंद्र आहे, यांच्या संपर्कात जर आपण राहिला तर आपल्याला निश्चित बियाण्याची उपलब्धता आपल्याला त्याद्वारे होऊ शकते आणि एकदा बियाणे उपलब्ध झाल्यानंतर मग पुढची नियोजन आपल्याला करणं सोपं होतं.
राहील करणं सोपं होतं. आता बियाणं टाकायचं म्हणजे आधी शेतीची मशागत आपल्याला करायला लागणार आहे.
बरोबर,
आता परिस्थिती अशी आहे की ओल खूप आहे, पाणी खूप धरले जमिनीमध्ये, तर अशा परिस्थितीत ही मशागत कशी करावी?
खूप आहे. नाही, आता थोडं आपल्याला त्यासाठी जर खूपच पाणी असेल, जमिनीचा जर निचरा नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी निश्चित थांबावंच लागेल. परंतु जर चांगला निचरा होणाऱ्या जमिनी असतील, जमिनीत जर भुसभुशीत असतील, त्यांचा सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर निश्चित लवकरात लवकर आपल्याला ते मशागत करणं त्यात सोपं होतं.
हम्म.
एक दोन चार दिवस जर पाऊस उघडला तर त्यानंतर आपण चांगल्या प्रकारे मशागत त्याची आपण करू शकतो.
हम्म.
आणि चांगली मशागत एकदा चांगली जमीन भुसभुशीत झाली आणि आपल्या शेतकऱ्यांना माहीत असते की आपण पेरणी कधी करायची, आणि तसं जर त्यांनी त्यानुसार नियोजन केलं तर निश्चित त्यांना काही तशी अडचण येणार नाही.
हम्म. कधी करायची?
कारण आताही पाऊस झालेले आहेत, अजून त्यांना एक आठवडा तरी शेती तयार करण्यासाठी लागणार आहे आणि त्यानंतर परत मान्सून आपला आता दाखल झालेला आहे, त्यामुळे मागच्या ओलीला ही ओल निश्चित मिळणार आहे.
मान्सून येणार आहे,
त्यामुळे शेतकऱ्यांनी पाऊस येणार नाही याची काळजी करण्याची गरज नाही आणि नाही आला तरी तुमच्याकडे आता पाणी उपलब्ध आहे तर त्यामुळे तुम्ही ते पाणी सुद्धा त्या पिकाला तुम्ही देऊ शकता.
साठा तयार आहे, देऊ शकता. जसं तुम्ही आता हे कांद्याचं सांगितलं तर आपल्या नाशिकच्या परिसरात भाजीपाला पण खूप मोठ्या प्रमाणावर होतो.
बरोबर.
तर आत्ता पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांनी काय घ्यावं, कुठल्या भाज्यांकडे लक्ष द्यावं?
आता पारंपरिक पद्धतीत आपल्याकडे जे प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत असते की आपण कोणतं पीक घेतलं पाहिजे, कोणता कोणता भाजीपाला घेतला. कारण आता शेवटी कसं आहे, भाजीपाला जरी आपण घेतो आज त्याचा दर हा शेतकऱ्यांच्या हातात नसतो.
हम्म.
आता आपण टोमॅटो जो बघतो दहा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत तो रेट जातो. त्यामुळे काही वेळेस शेतकऱ्यांना तो टोमॅटो फेकून पण द्यावा लागतो.
द्यायला
परंतु आता नाशिक जिल्ह्यामधून एक चांगलं आहे की एक टोमॅटोवर अनेक ठिकाणी प्रोसेसिंग होते, त्यामुळं त्यांना ती फेकण्याची परिस्थिती येत नाही.
परिस्थिती हो
सह्याद्रीसारखं जे आपले एक अतिशय चांगलं फार्मर्स प्रोड्युसर कंपनी त्या ठिकाणी टोमॅटोवर चांगल्या प्रकारे प्रक्रिया होते. आता इतर भाजीपाला आहे त्यांच्यावर सुद्धा आता ते प्रक्रिया करतात आणि ते विकतात.
प्रक्रिया करतात.
त्यामुळे आता बऱ्यापैकी शेतकरी जागृत झाले आणि जितके फार्मर्स प्रोड्युसर कंपनी जितक्या निर्माण होतील आणि विक्री व्यवस्थेसाठी जर त्यांनी प्रयत्न केले तर निश्चित आज चार पैसे शेतकऱ्यांना त्या दृष्टीने चांगले मिळू शकतात.
हं. मिळू शकते, बरोबर. मग याच्या बरोबर आहे आता आपल्याकडे फळ लागवड पण खूप मोठ्या प्रमाणात होते. आपल्याकडे आता तुम्ही बघाल तर कसमादे पट्ट्यात, मालेगावच्या पट्ट्यात डाळिंब आहे, कलिंगड आपल्याकडे व्हायला लागलेलं आहे, खूप ठिकाणी पेरू घेत आहेत.
डाळिंब, बरोबर बरोबर.
तर या फळांचं नियोजन, पपईची खूप मोठी शेती आहे
आता फळांचं नियोजन जर विचार केला तर जनरली आपण सहसा जून जुलै जुलै साधारण पाऊस पडल्यानंतर आपण त्याचं नियोजन करतो.
फळांकडे. हो.
परंतु मग आता त्यासाठी सुद्धा आपल्याला समजा आता आपल्याला आंबे लावायचे किंवा पेरू लावायचे तर त्यासाठी रोपांची जी उपलब्धता असते ही प्रथम आपल्याला त्या दृष्टीने करणं अतिशय गरजेचं आहे.
हं.
कारण विद्यापीठ जरी म्हणलं किंवा कृषी विज्ञान केंद्र जरी असेल तर त्यांना सुद्धा काही मर्यादा येतात की रोपं निर्मितीचे त्यांना मर्यादा असतात.
हं.
परंतु जर शेतकऱ्यांनी थोडं लवकर नियोजन केलं आणि रोपांची उपलब्धता करून घेतली त्यांना चांगल्या प्रतीचे नर्सरी नर्सरीमधून किंवा आता गव्हर्नमेंटचे अप्रूव्ह खूप बऱ्यापैकी नर्सरी सुद्धा आता उपलब्ध आहेत, कृषी विभागाच्या सुद्धा नर्सरीज आहेत.
नर्सरीज मधनं पण त्यांना उपलब्ध आहे. हो,
तर एक चांगलं रोपांची जर त्यांनी उपलब्ध करून घेतली तर निश्चित मग पुढच्या दृष्टीने त्यांना त्या पिकाचं नियोजन करणं अतिशय सोपं होतं.
सोपं होतं.
तर माझी विनंती अशी राहील शेतकऱ्यांना की जर तुम्हाला आता रोपं पाहिजे असेल तर आत्ताच तुम्ही नोंदणी करा किंवा कुठे कुठे उपलब्ध आहे तर त्याचा एक शोध घ्या.
त्याचा शोध घ्या,
आणि आता खूप सोपं झालेलं आहे, नेटवर आपल्याला सर्व गोष्टी उपलब्ध असतात. समजा राहुरी कृषी विद्यापीठाची वेबसाईट असते, कृषी विज्ञान केंद्राची वेबसाईट असते आणि त्यावर संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली असतात, सर्व फोन नंबर असतात. आपल्या प्रत्येक आता समजा नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर निफाडला आपलं संशोधन केंद्र आहे, पिंपळगाव बसवंतला आहे, इगतपुरीला आहे, केव्हीके कृषी विज्ञान केंद्र मुक्त विद्यापीठाचं आहे. तर असे ह्या ठिकाणी आपण जर चौकशी केली तर आपल्याला निश्चित चांगलं मार्गदर्शन त्या दृष्टीने, कारण आपली जमीन कशी आहे, आपल्याकडे हवामान कसं आहे आणि आपल्या हवामानात कोणतं पीक चांगलं येऊ शकतं आणि भविष्यात खरं म्हणजे मार्केट कशाला राहील, समजा मार्केट नसेल तर आपण प्रोसेसिंगला त्या पिकाचं जाऊ शकतो का, तर हा सुद्धा शेतकऱ्यांनी एक लॉंग टर्म विचार करणं गरजेचं असतं.
मिळू शकतो. हं. कशाला
कारण काही वेळेस काय होतं, एका पिकाच्या मागे खूप शेतकरी लागतात, त्याला भाव मिळत नाही आणि मग कालांतराने परत आता मध्यंतरी सीताफळ सीताफळ खूप लोकांनी सीताफळ केले, परत त्याच्यावर कीड आली, लोकांनी ती काढून टाकली, परत डाळिंबाकडे वळाले, डाळिंबाला मध्यंतरी तो तेल्या रोगाचा प्रश्न आला, परत काही डाळिंब कमी केली.
तेल्या रोगाला
तर थोडं शेतकऱ्यांनी जर लॉंग टर्म विचार केला, एक दीर्घकालीन जर थोडं नियोजन केलं तर निश्चित त्यांना एक स्थिर स्थावर त्या आर्थिक त्यांचं नियोजन चांगलं त्यांना करता येईल.
नियोजन होऊ शकतं. नक्कीच सर.
सर, ह्या सगळ्या पिकांचा जेव्हा आपण बोलतोय तर नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्ष सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घेतली जातात. जरी अजून द्राक्षाच्या हंगामाला भरपूर वेळ आहे, पण त्याच्या स्टेजेस आहेत आणि आत्तापासून त्या स्टेजेस तुम्हाला बघायला लागतात. तर या पावसाने कुठे मुळांना, त्या वेलींना असा काही फटका बसण्याची शक्यता आहे का? त्याची काही काळजी आपण सांगू शकतो का?
निश्चित आता एप्रिल छाटणी बऱ्यापैकी झालेली असते शेतकऱ्यांची आणि एप्रिल छाटणी ही महत्वाची असते. आणि जर असा अवकाळी पाऊस आला तर ते बऱ्याचशा वेळेस ते मुळ्या, पांढऱ्या मुळ्या या तयार होतात आणि मग <clears throat> काही वेळेस बुरशीजन्य रोगसुद्धा त्यावर येण्याची शक्यता असते.
हम्म.
तर त्या दृष्टीने जर शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर फारशी त्याला द्राक्षासाठी तरी फारशी अडचण येणार नाही, कारण पीक हे निघून गेलेले आहे, तुमचं फळ निघून गेलेलं आहे.
हम्म. येणार नाही,
थोडेफार प्रमाणात जे उशिरा द्राक्ष होत आहेत त्यांचं मात्र निश्चित नुकसान झालेलं आहे, परंतु प्रामुख्याने जवळजवळ ऐंशी टक्के पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे द्राक्षे हे पावसाच्या अगोदर निघून गेलेले होते, त्यामुळे नुकसान थोडं कमी झालेलं आहे.
निघून गेले. बरोबर. द्राक्षाच्या बाबतीत जर असं कमी झालं. याच्यात सर वेगवेगळे आता आपण जसं नवयुगात प्रवास करतोय तर तसं आता म्हणतायत की आपण टेक्नॉलॉजीकडे वळतोय आणि आता नव्याने एक कन्सेप्ट आलाय की आपण शेतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा वापर करू शकतो.
बरोबर.
तो हा वापर कुठल्या माध्यमातून येऊ शकतो?
आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स खरं म्हणजे हे प्रत्येक क्षेत्रात आता गरजेचं झालेलं आहे. आता जर आपण शेतीचा जर विचार केला तर आपल्याकडे निश्चित आता ड्रोन टेक्नॉलॉजी आलेली आहे.
हम्म.
आता जे मोठं क्षेत्र असतं आपल्याकडे, समजा सोयाबीन सारखं क्षेत्र आहे आणि बऱ्याच वेळेस ग्रामीण भागात आपल्याला मजूर उपलब्ध होत नाही, मग ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला कीड किंवा रोगाचं जर नियंत्रण करायचं असेल तर एक साधारण दहा मिनिटांमध्ये आपण एक एकर फवारणी त्याची करू शकतो आणि त्याचा खर्च सुद्धा खूप कमी आहे.
हम्म. करू शकतो.
एक साधारण चारशे ते पाचशे रुपये खर्च हा एकरी त्या पिकाला ड्रोनचा येतो.
हम्म.
आणि सर्वात महत्वाचं, जर एक ग्रुप केला, एक दोन तीन तरुण युवक जर असतील यांनी ड्रोनचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यांना पायलटचं लायसन जर त्यांनी घेतलं, आता हे लायसन देण्याचं काम सुद्धा राहुरी कृषी विद्यापीठ करतं.
हम्म. हम्म.
तीन आठवड्याचं तिथं ट्रेनिंग असतं.
बर.
हे जर ट्रेनिंग घेतलं तर तुम्हाला तुम्ही ड्रोन पायलट म्हणून तुम्हाला अप्रुव्हल मिळतं आणि जर तुम्हाला अप्रुव्हल मिळाल्यानंतर तुम्ही ऑथराईज ड्रोन त्या ठिकाणी चालवण्याचं तुम्हाला परवानगी असते. आणि हा एक व्यवसाय म्हणून जर तुम्ही केला, कारण आजही असे की आपण ग्रामीण भागात म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांना मजुराची कमतरता ही प्रत्येक ठिकाणी आहे.
कमतरता आहे.
आणि एक स्पेसिफिक आता ड्रोन टेक्नॉलॉजी इतकी चांगली आलेली की तुम्हाला पाहिजे तेवढ्याच जागेवर तुम्ही ती फवारणी तुम्ही करू शकता.
करू शकतो.
त्याला तो जर तुम्ही प्रोग्राम दिला तर इथून ड्रोन उडाल्यानंतर फक्त तेवढ्याच जागेवर फवारणी करतं आणि ते परत त्याच्या जागेवर येतं.
हम्म.
अशी इतकी चांगली ड्रोनची टेक्नॉलॉजी आहे. आता हवामानाच्या दृष्टीने सुद्धा अनेक आपण त्या ठिकाणी ऑटोमॅटिक वेदर स्टेशन त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, त्याचाही तुम्हाला फोरकास्टिंग मॉडेल म्हणून चांगला उपयोग आपण त्या ठिकाणी करू शकतो.
करू शकतो.
त्यानंतर सर्वात महत्वाचं पाणी देण्याच्या ज्या पद्धती, इरिगेशन शेड्यूल, म्हणजे आज आपण जर इथे चर्चा करतोय आणि मला असं वाटलं की माझ्या गावी माझी पाणी त्या ठिकाणी चालू आहे आणि मी इथं बसल्या बसल्या माझ्या रिमोटवर त्या पाण्याचं संपूर्ण नियोजन मी इथं बसल्या बसल्या आपण त्या ठिकाणी करू शकतो.
हम्म. करू शकतो.
असे मॉडेल तयार झालेले, मातीमध्ये किती आर्द्रता आहे ते बघून सुद्धा तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या पाण्याचं नियोजन करता येईल. असे सुद्धा मॉडेल आता राहुरी विद्यापीठात तयार झालेले आहे की पाण्याची आर्द्रता किती आहे आणि पाण्याला गरज किती. समजा ज्यावेळेस मातीतलं पाणी कमी होईल तर ऑटोमॅटिक ती इरिगेशन सिस्टीम चालू होती. तर अशा प्रकारे ती फुले इरिगेशन शेड्यूल म्हणून त्यांनी ते ॲप केलेले मोबाईल ॲप आहे. तर अशा अनेक गोष्टी आपल्याला आता ह्या नवीन तंत्रज्ञानात आपण त्या ठिकाणी त्याचा वापर खूप चांगल्या प्रकारे करू शकतो.
करू शकतोय. आणि मला वाटतं त्याच्यानी सर्व्हे पण तो ड्रोन करतोय की कुठे रोग पडलाय, किती पडलाय, याचा सर्व्हे सुद्धा ड्रोन मार्फत होतोय.
निश्चित अतिशय बरोबर तुमचं म्हणणं अतिशय रास्त आहे मॅडम. ज्याला आपण स्पेक्ट्रम म्हणजे अतिशय चांगल्या प्रमाणात स्पेक्ट्रम इमेजेस त्याच्या ज्या तयार होतात.
होतात.
आता समजा त्यांनी त्या इमेजेस घेतल्यानंतर ज्या ठिकाणी एखादा रोग पडला शेतकऱ्यांना कदाचित तो माहीत नसेल, परंतु ज्या ठिकाणी त्याचे तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्ट असतील, आमचे एन्टॉमॉलॉजिस्ट असतील, यांना तुम्ही त्या फक्त त्या इमेजेस पाठवल्यानंतर इमिडिएट तुम्हाला त्याचं जे सोल्युशन आहे ते तुम्हाला फोनवर ते तुम्हाला लगेच सांगू शकतात आणि तुम्ही परत ते ड्रोनद्वारे त्याची फवारणी करून तुमचा पीकवर जो रोग असेल, कीड असेल तिथं नियंत्रण
पाठवलं ते मिळू शकतं, कामाला लागू शकतं. म्हणजे येणाऱ्या काळात हे ए आय आणि टेक्नॉलॉजी ही खूप मोठी मदत म्हणून शेतकऱ्यांना, हे अगदी फोरकास्टिंग पासून ते नियंत्रणापर्यंत हे सगळंच मदत शेतकऱ्यांना होऊ शकेल.
निश्चित मदत.
आता सर, या सगळ्या प्रवासातला शेतीचा खूप महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मार्केटचा. आज आपल्याकडे ट्रेडिशनल मार्केट्स आहेत, भाव तुम्ही म्हणताय डिमांड सप्लायची चेन आहे, सप्लाय जास्त झाला की भाव कमी पडतोय. हे सगळं याच्यातनं बाहेर पडायला म्हणून काही इनोव्हेटिव्ह मार्केटिंगच्या आयडिया झालेल्या आहेत का? काही ऍप्स, काही ऑनलाईन मार्केटिंग, तिथे काही टेक्नॉलॉजीचा वापर होतोय का?
आता मॅडम यात समजा आपण एक कांद्याचं उदाहरण घेऊ, तर कांद्यामध्ये आपल्याला माहिती की आपली गरज किती, समजा भारताची गरज किती हे आपल्याला माहिती, आणि आज सॅटेलाइटच्या माध्यमातून आपल्याला माहिती की किंवा आज आपल्याला माहिती की समजा नाशिक जिल्हा असेल, नाशिकमध्ये निफाड असेल, चांदवड असेल, येवला असेल, या भागात कांदा खूप चांगल्या प्रमाणात होतो. परंतु ज्यावेळेस कांद्याचा रेट वाढतो मग शेतकऱ्यांना असं वाटतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपण कांदा केला पाहिजे. तर याला जर कुठं आपल्याला मर्यादा आणता आल्या, समजा आपण असं ठरवलं की फक्त निफाडच्या शेतकऱ्यांनी जर कांदा केला तर त्यांना त्यांचा एकरी आपण इतका कांदा घेऊन त्यांना इतका रेट देऊ, आणि याला थोडं कुठेतरी तुम्हाला बंधन आणावंच लागणार, कारण नुकसान हे शेतकऱ्यांचंच होतं आणि शेतकऱ्यांचं झाल्याने पर्यायाने आपली आर्थिक जी घडी असते देशाची असते निश्चित त्याच्यावर सर्व परिणाम होतो.
का? हम्म. सगळी व्यवस्था असते.
आणि एक पॉलिसी म्हणून एक कुठेतरी निर्णय घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला माहिती की आपल्याला किती क्षेत्रात आपण कांदा करू शकतो, किती क्षेत्रात लागवड केलं, त्याचं उत्पन्न स्तर सुद्धा आपण फोरकास्टिंग करू शकतो, कारण आपल्याला हवामान माहीत असतो.
हम्म.
आणि त्यामुळे सॅटेलाइट मुळे आता आपल्याला इतकं सोपं झालेलं आहे की आपण प्रत्येक आता आपलं ऑपरेशन सिंदूर झालं हे तर आपल्या सर्वांसमोर आहे की आपण स्पेसिफिक टार्गेट ते घरं केले आणि तेच फक्त नष्ट केले, शेजारच्या घराला धक्का सुद्धा, इतकं तंत्रज्ञान आपलं आता डेव्हलप झाले.
हो, आहे. धक्का नाही लागत.
तसं आपण शेतीमध्ये सुद्धा हे तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांना जर आपल्याला या फायदा जर मिळवून द्यायचा असेल तर निश्चित थोडं एक कडक धोरण जर शासनाने राबवलं तर निश्चित त्याचा फायदा सर्व देशाला निश्चित होऊ शकतो.
याचा फायदा मिळेल. अगदी निश्चित आहे. खरोखर आहे की येणारा खरीप हंगाम याच्याकडे कसं बघावं, मला वाटतं एक पूर्ण मॅपच सरांनी आपल्याकडे उलगडून ठेवलाय की अगदी शेती परीक्षणापासून ते मार्केटिंग पर्यंत या सगळ्याचा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांनी कसा विचार करावा. थोडी आत्ताची परिस्थिती कठीण जरी असली तरी भविष्याचा वेध घेणं आणि त्याच्यातून आपले होप्स जागृत ठेवणं, आपल्या आशा जागृत ठेवणं याच्यावरच तर खरं तर शेती ही आपली आजतागायत चाललेली आहे.
हो,
कारण की आपला शेतकरी आहे, बळीराजा आहे, तो अतिशय सकारात्मक आहे आणि त्या सकारात्मक ऊर्जेकडनंच तो ही पुढे शेती नेतोय.
निश्चित.
आणि या सगळ्याला जर का या मनोबलाला थोडी टेक्नॉलॉजीची, थोडी अभ्यासाची, थोडी माहिती तंत्रज्ञानाची आणि थोडी धोरणाची अशी जर का जोड मिळाली तर मला वाटतं हा प्रवास सगळ्यांसाठी सुखकर होऊ शकेल. हा शेतीचा जो येणारा खरीप हंगाम आहे तो सगळ्यांना अतिशय उत्तम जावो अशीच आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि सर, तुम्ही इथे उपस्थित झालात आणि अतिशय योग्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
मी सुद्धा सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि देशदूतला पण धन्यवाद देतो की त्यांनी मला इथं बोलून आपली चर्चा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.